वाई शहरातील खड्ड्यांच्या समस्येविषयी दुरुस्ती व्हावी यासाठी वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा युवा सेनेचे प्रमुख योगेश फाळके यांनी पुढाकार घेतला. वाई नगर परिषद मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांना शहरातील रस्त्याच्या समस्यांविषयी निवेदन देण्यात आले होते. वाई नगर परिषद हद्दीतील महाराणा प्रताप चौक तसेच शहरातील इतर प्रमुख रस्त्यांवर पावसामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले असून नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीस व सुरक्षिततेस मोठा धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्यांमुळे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे तातडीनं दखल घ्यावी व युद्धपातळीवर खड्डे दुरुस्तीची कारवाई करावी असं निवेदनात म्हटलं आहे. त्या अनुषंगानं वाई नगर परिषदेनं दखल घेत खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलंय. यामुळं योगेश फाळके यांच्या मागणीला अखेर यश आल्याचं पाहावयास मिळत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.